आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त श्रम साफल्य शिवालय अॅग्रो प्रोड्युसर कंपनी लिमिटेड नांदेडच्या वतीने शेतकऱ्यांना करण्यात आले खतांचे वाटप याबाबत सविस्तर बातमी अशी की दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त दिखेल। नांदेड उत्तरमधील शेतकऱ्यांच्या हितासाठी वेगवेगळे उपक्रम राबविले जातात त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी बियाणे तसेच खतांचे देखील वाटप केले जाते यावर्षी देखील आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त शिवालय अॅग्रो प्रोड्युसर कंपनी लिमिटेड नांदेडच्या वतीने नांदेड उत्तर भागातील शेतकऱ्यांसाठी खतांचे वाटप करण्यात आले यावेळी शिवालय उद्योग समूहाच्या अध्यक्षा संध्याताई कल्याणकर यांच्या हस्ते अनुदानावरील खत हे शेतकऱ्यांना यावेळी वाटप करण्यात आले शिवालय उद्योग समूह हे केवळ शेतकऱ्यांसाठीच काम करीत नसून महिलांच्या सक्षमीकरणासाठी बालकांसाठी व्रद्धांसाठी तसेच इतर घटकांसाठी काम करीत असल्याचे सौ संध्याताई कल्याणकर यांनी यावेळी सांगितले नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये लोकप्रिय आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही दरवर्षी जे आमच्या मतदारसंघातील शेतकरी बांधवात त्यांना बी बियाना खत वाटप आम्ही दरवर्षी प्रमाण करतो याही वर्षी आम्ही दरवर्षी आम्ही वाढदिवसाच्या निमित्त करतो पण यावेळेस वाढदिवसाच्या दिवशी नाही केलं दोन तीन दिवस थोडस म्हणजे पुढे ढकलून केलं कारण आपल्याला माहित आहे पाऊस कमी जास्त असल्यामुळे आम्हाला पण ऑर्डर द्यायला बी बियाण्याला वेळ लागला ला त्यामुळे थोडा उशीर झाला आणि हे आमचा कार्यक्रम मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठी नेहमी कायमस्वरूपी चालू राहणार आहे ही आमची एक छोटीशी शेतकरी कंपनी आहे साफल्य कंपनीच्या मार्फत आम्ही जे काही सबसिडी आम्हाला देतात ते आम्ही त्या सबसिडीवर शेतकऱ्याला बी बियाणं आम्ही वाटप करतो महिला उद्योगाच्या माध्यमातून आम्ही जे काही आपल्या बचत गटाच्या महिला आहात त्यांना जे महिलांना घरगुती व्यवसाय करता येतात सिलाई मशीन असू द्या पिठाच्या गिरण्या असू द्या मसाले पापडच्या म्हणजे ज्या काही गिरण्या आहेत त्या पण आम्ही तीस टक्के पस्तीस टक्के पन्नास टक्के अशा सबसिडी हो महिलांना वाटप करतो त्या सुद्धा वर्षाला एकदा साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही बीबीआय करतो आणि माझ्या वाढदिवसानिमित्त महिलांसाठी आम्ही स्कीम राबवतो आहे का किती याचा लाभ अनुदान तत्वावर वाटप करण्यात येत आहे आमच्याकडं दोन हजार सभासद आहेत पण आम्ही सभासद दोन हजार म्हणून नाही जेवढे शेतकरी आमच्या मतदारसंघातील येतात आम्ही तेवढ्यांना वाटप करतो याचा एक आम्ही एक टाइम ठरलेला असतय साहेबाच्या वाढदिवसापासून दहा दिवसाचा वीस दिवसाचा त्या टायमामध्ये जेवढे शेतकरी आले आम्ही तेवढ्यांना लाभ देतो